सह्याद्री कामावर जाता का?
हा.
मग तुम्हाला आता कामासाठी तुम्हाला जायला लागतं?
नाही तर मग काय घरात काय भेटायला मग खायला.
हां हां.
अवघड रस्त्याने चढत होता, रस्ता टाकून दुसऱ्या साईडने पाठीवाशी बॅग होती, तोल गेला तर आला खाली.
हळू जा रे, उतरताना कठीण आहे काय?
गुड मॉर्निंग मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं नव्यानं स्वागत आहे. मित्रांनो, आज संडे आहे आणि संडेची संडेचा दिवस आहे आजचा आणि सकाळचे आता बरोबर कंप्लीट नऊ वाजलेत. बघू शकता स्क्रीनवरती नऊ वाजलेत आणि सकाळचे नऊ वाजले आणि आज चाललो आहे ट्रॅकिंगला चाललो आहे. आपला जो आजचा ट्रॅक असेल तो kalavatindurga या ठिकाणी आपण चाललेलो आहोत. खूप दिवस झालं मी विचार केला तर हा ट्रॅक करेल, पण काय थोडं काही कारणा कारणामुळं काही जमलं नाही. तर आजचं शेड्यूल असं असेल की आता मी चाललो आहे शेडुंगला. शेडुंगला माझा मित्र तिथे भेटेल, कल्पेश म्हणून आहे, तो तिथे भेटेल आणि त्याच्यानंतर आम्ही तिथून पुढे ठाकूरवाडीला जाणार आहे. फर्स्ट टाईम चाललो आहे. बघा तुम्ही कशा प्रकारचा मी हा ट्रॅक चढतो आहे आणि तुम्हाला अनुभव देतो. आणि तुम्ही जर जात असाल तिकडे तर ते सुद्धा आपण पूर्णपणे एक्सप्लोअर करणार आहे, कसं कसं जायचं आहे काय तिकडे आणि काय काय प्रॉब्लेम तिकडे फेस करायला लागतील आपल्याला आणि तो गडकिल्ला कसा आहे kalavatindurga क म्हणजे प्रबळ माची आणि कलावंतीन आहे. तर आपण तिकडे जाऊन एक्सप्लोअर करूया पूर्णपणे.
सध्या इथे पोहोचलेलो आहे. हा शेडोंग फाटा आहे बोलू शकता आणि हा कळंबोलीहून येतो एक्सप्रेस रोड आणि हा पनवेलहून रोड येतो बघा, हा पनवेल आणि इकडे खोपोलीला जातो आणि आपल्याला इकडल्या साईडला जायचं. इकडे आहे ठाकूर, हे लक्षात घ्या, हॉटेल पाटीलवाडा म्हणून आहे इथे पुढे. इथून आपल्याला लेफ्ट मारून पुढे ठाकूरवाडी विलेज या ठिकाणी जायचं आहे. मित्र बघू शकता आलेला आहे.
मित्रांनो, शेडुंगपासून ठाकूरवाडी हे अंतर ओके सहा किलोमीटर आहे, म्हणजेच दहा ते पंधरा मिनटं लागतात. तिकडे जाण्याकरता एस टी महामंडळाची बस काही ठराविक वेळेमध्ये असते व ॲटो कंटिन्यू चालू असतात. शं
मित्रांनो, पुढे आल्यानंतर आपल्याला हा एक बोर्ड लागेल, एक उजव्या साईडला ठाकूरवाडी आणि डाव्या साईडला नेरे आहे. ठाकूरवाडी इथून बघा दोन किलोमीटर आहे. मला वाटतं इकडे जे हे दिसतंय आपण वारदोली ग्रामपंचायत इथे आहे. मित्रांनो, इकडे न जाता इकडे आपल्याला जायचं आहे, रस्ता थोडा चुकलेलो.
हे पार्किंग आहे, इथे आपली गाडी पार्क केलेली आहे.
हा.
पार्किंग फीस तीस रुपये आहे.
हं.
आणि इथून आपल्याला पुढे जायचं आहे.
ते काकांचा एक शॉट घ्यायचा ना.
हां, एटी डिग्रीचा हा सुळका बघू शकता तुम्ही, पूर्ण एटी डिग्रीचा आहे. जाताना अशा छोट्या छोट्या पाट्या लावल्यात.
हा, आला आला, हाय.
हा माझा मित्र कल्पेश.
हाय.
आता सध्या आम्ही गड चढायला सुरुवात केलेली आहे आणि आपल्याला खाली सांगितलं गेलं की साधारणतः दोन तास काहीतरी गड चढण्यासाठी लागतील.
हो. हो, दोन तास लागतात.
हा, दोन तास लागतात. आणि आपण पुढे थोडं चालत आलं की लगेच आपल्याला इथे हे लागतं, यांचा बोर्ड आहे आणि त्याच्यानंतर इथे थोडंसं शेड आहे, बघू शकता.
शेडिंग आहे.
आणि ही पब्लिक वरून येते आणि त्यांना आपण विचारतो की किती वेळ लागलेला आहे.
ओके.
हो दादा, किती वेळ लागला यायला? यायला किती वेळ लागतो? एक तास. और जाने के लिए? मित्रांनो, हा गड चढत असताना आपण कोणाकोणाला विचारतो की हा गड चढायला किती वेळ लागतो, तर त्याच्यामध्ये असं बोलतात कोणी एक तास लागतंय, कोण बोलतं दोन तास लागतं. किती वेळ लागतो इथून जायला वरती?
अजून इथून एक पाऊण तास जाईल तुम्हाला माचीपर्यंत.
आपल्या कलावंतीला जायचं आपल्याला.
मग जाऊन येऊन तीन तास जातील.
जा जायला दोन तास यायला.
जायला दोन तास कलावंतीन पाव, यायला एक तास.
आणि प्रबळगड?
प्रबळला तिथून गावातनं तुम्हाला दीड तास लागेल वरती चढायला, प्रबळ चढायला माचीवरनं.
हां हां.
आणि बघायचं तीन चार तास लागतील तुम्हाला.
येतो वेगळं.
कोकम सरबत आपला रेडी होतोय.
जास्त असतील ना?
आता काय रिसेंटली अपघात अपघात झालेत का तिकडे?
आता नाही काय झाले, झाले तीन चार वर्ष झाले.
हो, किती जण एक्सपायर झाले तिकडे?
साहेब अशीच काय पडलं वरून एक कला आपल्या पुण्याचा होता, तो पण असा अवघड रस्त्याने चढत होता.
हां,
रस्ता टाकून दुसऱ्या साईडने पाठीवाशी बॅग होती, तो तोल गेला तसा आला खाली.
हां, अरे बापरे.
चुकीचं आहे, रिस्की काम.
म्हणजे चढायचा रिस्कच आहे.
रिस्क म्हणजे असा आपण चढतो त्या नॉर्मल नॉर्मल रूटने नसतो तो.
हा ना, खूप रिस्की आहे.
हं? आणि ते कलावंतीला कसं ते ड्रोनच्या याने लोक रात्री पण येतात ना राहायला मुक्कामाला.
इथे काय?
मित्रांनो, अवघे दहाच मिनटं झालं फक्त किल्ला चढतो, तरी खूप दम लागला जातो. किल्ला चढण्यासाठी खूप थोडा कठीण आहे. आणि आता आपण पुढे पोहोचलेलो आहे. तिथे एक चेकपोस्ट म्हणून एक इथं हॉटेल आहे मला वाटतं, मे बी काय हॉटेल आहे का इथे? छोटंसं हॉटेल आहे.
छोटं
हॉटेलच्या इथं पोहोचूया सध्या आपण. मित्रांनो, असं जाताना आधीमध्ये कुठं अशी दरड कोसळी आली, हे मे बी हे पावसामुळे झालेलं असेल, बघू शकते. खूप प्रमाणात अशी धाप लागते, पण आपल्याला गड किल्ला हा पूर्ण करायचा चढून. चला,
खूप चढण असल्यामुळे दम लागत आहे,
हम्म. अजून काय बोलू इच्छितो?
पण मस्त वातावरण आहे ते, खूप छान निसर्ग रम्य.
हो, मी हा वाटेने जाताना दुसरा स्टॉल लागतो आपल्याला. मावशी, किती लांब आहे अजून?
अर्धा तास.
अर्धा तास लागतं.
माचीपर्यंत.
हा, मग तिथून
तिथून कलावंतीला एक तास, प्रबळगडला दोन तास.
एक तास कलावंतीला. आणि अशी काही इथे माहिती दिलेली आहे. पर्यटकांसा पर्यटकांसाठी सूचना: प्रबळगड व परिसर हे ऐतिहासिक, नैसर्गिक व सांस्कृतिक पर्यटन स्थळ आहे. त्याची निगा राखणे हे आपले कर्तव्य आहे, बरोबर आहे की? त्याच्यानंतर पन्नास रुपये एवढे आकारले जाईल प्रवेश शुल्क. आणि त्याच्यानंतर खाली लिहिलेलं आहे, सुळका दोन्ही ठिकाणी पर्यटन जावयास असल्यास शंभर रुपये दोन्ही ठिकाणी गेला तर. प्लास्टिक जर भेटलं तर दोनशे रुपये दंड टाकताना करून. आणि कल मद्यपान वगैरे करण्यासाठी सक्त मनाई आहे. पाचवा स्टॉल आहे इथे.
आणि ज्यावेळेस अं, पर्यटक नसतात ना, त्यावेळी तिकडे पनवेलला जातो म्हणतो याला बिगारी काम करायला.
मित्रांनो, आता सध्या आपण स्टॉल चौथा लागलेला आहे खालून जाताना. आणि ह्या स्टॉलच्या इथे आपल्याला इथं राहण्याची सोय सुद्धा केली जाते. आणि जर इथं कॅम्पिंग वगैरे आपण करत असाल तर इथं आपला स्वतःचा टेंट असेल तर इथं असं सांगण्यात येतं आहे की इथे पाचशे रुपये घेतात ना, पाचशे रुपये एवढे आकारले जातात.
पाचशे रुपये. हो, जेवण.
आणि त्याच्यामध्ये जेवण वगैरे असतं. आणि हे बघू शकता एवढ्या उंचीवरती म्हणजे खालून ह्यांना साधारणतः चाळीस ते चाळीस ते पन्नास मिनटं चालत यायला लागतं. आणि इथली घरं वगैरे बघू शकता किती पॉश आहे. आणि वरती शौचालयाची वगैरे इथे सोय आहे. इथं असं लिहिलं आहे की नाश्ता जेवण करणाऱ्यासाठी शौचालय फ्रीमध्ये आहे. टी व्ही वगैरे सुद्धा यांच्या घरी आहे. मी तर विचार करतो की चाळीस ते पन्नास मिनटं चालत यायला लागतं. आणि त्याच्यानंतर इथं घरं बांधणं, सिमेंट वगैरे कसं येत असेल, हे आहे.
इर्शावाडी, इर्शाळगड आहे इकडे. आणि इकडं सगळा तो जो आहे माथेरानचा पट्टा आहे तो. गणपती बाप्पा आहेत आणि इकडे बजरंग बली आहेत आपले.
त्यांना घरीच जायचं असेल.
थोडं राहिलं, थोडं राहिलं मित्राचं.
ते आत्ताची दहावीला थकलाय केवढा.
हां, दहावीचा गडी एवढा थकून कसं व्हायचं रे.
अजून आयुष्य काढायचं आपल्याला. त्याला टॉर्च मारा नेला पाहिला.
<laughs>
मित्रांनो, आपण बघत आहात हा कलावंतीगड, हे डोंगरावरती दिसत आहे ते.
चालू केलंय.
इथून चालायला आपल्याला पाऊण तास जाणार. आणि हा मित्र माझा उतावला झाला आहे जाण्यासाठी.
उत्ता उत्तावळा म्हणजे उत्सुक झालेला आहे मित्रांनो, बघू शकता.
उत्सुक. हां,
ब्लॉगिंग करत आहेत आपला कल्पेश यांनी आपल्या हातामध्ये धरलेला आहे आपला हा कॅमेरा आणि करतोय.
कॅमेरा.
चल कंटिन्यू कर ना, कंटिन्यू कर ना ब्लॉगिंग.
बस का बघ.
प्रभागड हॉटेल आहे इथे. इथं राहण्याची वगैरे पूर्ण सोय केलेली आहे. तर इथं टेंट वगैरे आपण लावू शकतो. कुणाला त्या राहायसाठी यायचं असेल, इथला डोंगरावरचा अनुभव घ्यायचा असेल, म्हणजे आपल्या सह्याद्रीच्या एकदम उंच ठिकाणाचा, तर इथं तुम्ही स्टे करू शकता. आणि हे पत्ता इथं बघू शकता, माची प्रबळगड, पोस्ट चिखले, तालुका पनवेल, जिल्हा रायगड. बाय. एकदम जवळजवळ गडाच्या पायथ्याशीच हे गाव आहे आणि ह्या गावाचं नाव मावशी. मावशी गावाचं नाव काय? कुठलं? नाशिक, नाशिक पर्पल. पुढे इकडून जायचंय का कलावंतीला?
कशाला? हा, इकडनं.
इकडे पुढे
ब्लॉगर आहे का तुम्ही?
काकडी खाते सध्या खूप. काकडी तर मावशीकडून घेतली, वीस रुपयाला काकडी.
वीस वीस रुपयाला फक्त.
मावशी कुठे गेला? मावशी गायब झाला वाटतं.
Okay sir.
मित्रांनो बघू शकता आता आपण इथं आलेलो आहे आणि ह्यातला मित्र आहे, हा एक भेटलेला आहे. आणि यांचं इथं दुक काय इथं दुकान चालू होते का?
हा, दुकान.
अच्छा, इथं काय काय भेटणार आपल्या इथे?
याचे भेट
इथं लिंबू पाणी भेटल, कोकम सरबत भेटल आणि मॅगी पोहा भेटल, चहा कॉफी भेटल.
हां. अच्छा. हां. अच्छा. हे मला वाटतं सुळक्यापासून किती दुकान आहे?
सुळकेपासून तिसरं दुकान आहे.
तिसरं सुळक्यापासून दुकान आहे इथं नवीन. ओके, आता आम्ही चाललोय पुढे. अजून किती वेळ लागेल आपल्याला पुढे जायला?
अजून वीस मिनिटं.
अजून हा हा पॅच बघू शकता, एकदम डेंजर पॅच आहे. आणि इथून भरपूर भरपूर इथे डेट सुद्धा झालेले आहेत. असा हा डेंजर पॅच आहे. म्हणून ही वाट बघू शकता किती डेंजर आहे. सूळ काय ते याला
रो रोपला. हां,
तुटणार नाही ना?
नाही नाही, मजबूत. चल ये, चल चल ठेवून नाही इथं.
हा, डेंजर रोड मस्तपैकी. हे रस्सी घेऊन आता हे दादा चाललेले आहे, तर आता आम्ही त्यांना परत घेऊन चाललोय. प्रति एकासाठी तीस रुपये असे घेतात. येत आहे ना आता रिटर्न?
हम्म. आता जात आहे आमचे मंगेश भाऊ वरती. तुला मंग मंगेश भाऊ चरत आहे, आपण पण चरत आहोत.
यार चल ना परत त्यांना विसरू. ए बघा, एटी डिग्रीचा सुळका बघू शकता. इकडे आहे प्रबळगड.
हा जात आहे नाही तर वैताग.
कल्पेश, ए कल्पेश कुठे? चला वरती जाऊ आपण. खरी सह्याद्रीची मजा इथंच आहे. So beautiful, so elegant, just looking like a wow, just looking like a wow, just looking like a wow. Very dangerous हा सुळका आहे, जाम दाब लागते. Welcome to Sahyadri. कसा आवाज घुमतोय बघू शकता, ऐका. सह्याद्री, सह्याद्री. बाबा आता पाच मिनिटं, पाच मिनिटात आमची फाटली.
पाच मिनिटं राहिले.
का रे
घाबरला घाबरला.
नाही, पॅन्ट फाटली. अच्छा.
भाऊची पॅन्ट फाटलेली.
हो काकी, बोलू नका जरा, दम काम वरती चढू दे पहिले. नाही गेली.
काकी काका वर गेले, तुम्ही जावा लवकर.
थांबा हो, सातारा सांगली.
Well, this one is a knocker. Step in on the dance and I just mad dance, man. Everything scatter. Right?
<laughs> जरा हळू हळू, घाई नाहीये.
Right?
हा बस, आता चढले.
Right now, man, active. Gone with the game like a bandit. Me bring the flame like a matches. Test me now. Cut out the slackness, active style and pattern that's a mad there.
मित्रांनो, आपण सध्या आता सहाशे चौऱ्याऐंशी मीटर एवढ्या उंचीवरती आलेलो आहे, म्हणजेच kalavatindurga. खडतर असा प्रवास करून आपण डायरेक्ट वरती आलेलो आहोत. आणि वरती आल्यानंतर आपल्याला छत्रपती शिवा छत्रपती शिवाजी महाराज यांची इथे मूर्ती आहे, ते पाहायला भेटते. एकंदरीत खोलवर तरी बघू शकता आपण. अक्षरशः डोळेच फिरतात खालचं बघून.
हा ये.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमी रहरा करता शिवाजी राजा.
मित्रांनो, आता आपण सध्या kalavatindurga या च्या एकदम वरती टोकाला आहे, बघू शकता. आणि इथं थोडंसं आपले इथे छत्रपती शिवाजी महाराजांचे इथं स्मारक आहे, म्हणजे इथं आपलं त्यांची मूर्ती आहे.
मूर्ती आहे.
आणि याच्या बाजूलाच आम्ही इथं थोडंसं बसलो, थोडं विस तो प्रबळगड आहे आणि प्रबळगडवरील आपण भगवा ध्वज बघा, ते एवढंच आहे. पण एवढ्यासाठीच साधारणतः दोन ते तीन तास कंप्लीट ट्रॅकिंग करून वरती यायला लागतं. पण हा जो अनुभव आहे तो एकदम अविस्मरणीय आहे. आणि हे सुख, याच्यासारखं सुख कदाचित स्वर्गात सुद्धा नाही आहे.
खूप छान वाटतं, पूर्ण निसर्गरम्य वातावरण आहे ते आणि इतक्या उंचीवर आल्यावर वेगळंच वाटतं, स्वर्ग.
हां, स्वर्ग. साधारणतः आपण सहाशे शहाऐंशी एवढं आपण मीटर एवढ्या उंचीवरती आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के, धर्मवीर संभाजी राजे के जय भवानी, जय भवानी.
जय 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 शिवाजी, जय शिवाजी.
डेंजर असं पॅच आहे ते, दोरीशिवाय इथून खाली उतरताच येत नाही आपल्याला. ए हळू जा रे,
टेन्शन नको घेऊ तू रे.
ए, उतरताना कठीण आहे का रे?
तुझ्यासाठी बघा, तुमच्यासाठी वहिनी टिकून
खूप खूप.
अतिशय डेंजर असं दृश्य बघू शकता. डेंजर म्हणजे अति डेंजर. पायऱ्या बघू शकता एटी डिग्री. कल्पेश कुठे? अक्षरशः धरून धरूनच चालायला लागतंय, का ऑप्शनच नाही काय. इथून तोल गेला की सटकला डायरेक्ट वरती ढगात ढगात. मित्रांनो आमची आता न्याहारी चालू आहे. न्याहारीसाठी बघा हे मिरचा आहे, बाजरीची भाकर आहे, हे शेंगदाणे आणि कुठे भजे आहेत ना टायगर, टायगरला पण भजे दिलं एक.
हम्म. त्याला पण घेतलं.
इथलं घर बघू शकता किती मस्त आहे. एक जेवढी चांगली छान घर आहेत. हे आपलं ते घर नसणार असं. बाबा कुठे चालला?
माशी
कुठून आलेत?
वार्दलवरून.
मग आता माची कसं काय?
माशी काय काय माशी आमची बरोबर आहे. वरती तुम्ही माश्या जाऊन आलो ना.
हा म्हणजे तुम्ही राहायला तिथे तिकडे आहे का वरती?
हा मग तिथे वरती आहे, गावात काम वगैरे.
इकडे खाली कुठे? अच्छा कामावर जाता का?
हा
मग तुम्हाला आता कामासाठी तुम्हाला जायला लागतं.
जायला लागतं मग काय घरात काय भेटायला मग खायला.
हां हां कामाला कुठे जाता?
आम्ही ते धारपच्या बंगल्यावर.
मग तिथं पगार बिगार किती काय?
पगार नाही आहे सण मंजुरीची चांगला तर
होय चालेल. चप्पल बिप्पल काय नाही काय नाही?
पण काय ना
बरं आहे बाबांचं. ओके चला, नाव सांगा आपलं.
सांगू
सांगू नाव का?
सांगू का ना बुतंबरा
सांगो कुटुंबा बुतंबरा.
बुतंबरा
तुम्ही आदिवासीच ना?
आदिवासी.
ओके धन्यवाद. मित्रांनो हे बघू शकता आपण, एवढं डेंजर आहे की इथून जर थोडा तोल गेला ना डायरेक्ट खालीच.
एकदम खाली म्हणजे खालीच डायरेक्ट. सह्याद्री, यही सह्याद्री का असली मजा. इथे तिकीट घर आहे मित्रांनो. असा रोड आला की इथे तिकीट घर आहे, पण ते चालूच नाही आहे. इकडे पार्किंग आहे आपली आणि इकडे गाडी लावलेली आहे. इकडे <laughs> सध्या आता घरी चाललोय. मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच संपवत आहे. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. ओके, चला मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओसोबत. Thank you.